सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
बांगलादेशातील हिंदू व इतर अल्पसंख्याकांवर होत असलेल्या अत्याचारांना थांबवण्यासाठी हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नाशिक जिल्हा अधिकारी यांच्यामार्फत हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांनी निवेदन दिले. यावेळी प्रमुख उपस्थिती नंदकिशोर भावसार, विजय पवार, नितीन खैरनार, राजेंद्र नेरकर, अशोक गांगुर्डे, लक्ष्मण ठाकूर, महादू बेनकुडे, ॲडव्होकेट श्रीकांत कोरे पाटील, हबप शांताराम दुसाने, मनोज परदेशी यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रंगरेज, नाशिक.
बांगलादेशात सरकार, हसीनाचं सरकार उलटल्यानंतर ज्या पद्धतीने शांतिदूत स्वतःला म्हणणारे मोहम्मद युनुस हे ज्या पद्धतीने त्या ठिकाणी बग्याची भूमिका घेत आहेत, आमच्या हिंदूंच्या लेकीबाळीपासून तर त्यांची मालमत्ता, मंदिरं लुटण्यापर्यंत त्यांची मजल गेली. अशा बांगलादेशच्या त्या सरकारचा तेथील हिंदू अल्पसंख्य आहे आणि अल्पसंख्य समाज जो कोणी असेल, जैन असेल, त्या ठिकाणचा शीख असेल, जो हिंदू म्हणून आहे, त्या सर्वांना त्रास देण्याचं काम, अत्याचार त्यांच्यावर अतोनात त्या ठिकाणी केले जात आहेत. अशा वेळेस खंबीर नेतृत्व भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, अमित शाह आणि राजनाथ सिंह यांना, परराष्ट्रमंत्री जयशंकर यांना आम्ही विनंती अशी करत आहोत की कुठल्याही परिस्थितीत हिंदूंचं असं रणखंदन जर केलं जात असेल तर त्या बांगलादेशचा बिमोड करावा. तमाम हिंदू एकता आंदोलनाच्या बाकीच्या हिंदुत्ववादी सर्व संघटनांच्या वतीने मागणी करतो की त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत हिंदूंवर अत्याचार आहेत ते थांबले पाहिजे.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.